ओम साईराम, शुभ सकाळ. सकाळचे 5 वाजले आहेत आणि आज जरा जास्तच लवकर उठली आहे. तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. तर बघा, घर स्वच्छ वगैरे करून घेतलं, त्यानंतर मी आंघोळ वगैरे झाल्यावर लवकरच मी गुढीची तयारी केली आहे. तर आज मंगल कलश आणि विठ्ठल रखुमाई माऊलीची पण मी आज मंदिरामध्ये स्थापना करणार आहे, कारण आजचा दिवस हा खूप शुभ आहे. तर इथे आता आम्ही गुढीची तयारी करत आहोत. मस्त अशी साडीच्या निऱ्या काढून देते मिस्टरांना, कारण त्या जमत नाहीत. आणि दोघंही बघा गुढी सजवतोय. मस्त अशी गुढी बघा छान सजवली आहे आणि आता ती उभारली आहे. आता थोडी पूजा करून घेतो.
साईराम, गणेश ज्योती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षही आहे. तर माझ्या कुटुंबाकडून सर्वांना शुभेच्छा गुढीपाडव्याच्या आणि नवरात्रीच्याही शुभेच्छा. तर हा पाडवा तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा, आयु आरोग्याचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
सुखाची श्रावणी नाचरावणी बहा, गुंतण्या तूर फिरणी आज वेडा जीव हा. गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, पुलकीचा बोल तू इतकी कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना. सुखाची श्रावणी ही नाचरावळी बहा, गुंतण्या तूर फिरणी आज वेडा जीव हा.
गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, पुलकीचा हुल तू तितके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना.
सुखाची श्रावणी ही नाचरावळी बहा, गुंतण्या तूर फिरणी आज वेडा.
तर सकाळीच बघा लवकरच 10पर्यंत गुढी उभारून झाली. आता जेवणाची तयारी. तर मी इथे बघा पुरी करत आहे. तर पुरीसाठी मी 2 मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 2 छोटे छोटे चम्मच रवा घेतला आहे आणि मीठ घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घट्ट असं पीठ मळते. 2 चम्मच तेल पण घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर घट्ट पीठ मळायचं. कडक असं पीठ मळल्यामुळे कशी पुरी मस्त टम्म फुलते आणि आतून अशी सॉफ्ट असते आणि वरून मस्त अशी फुललेली असते. बराच वेळ फुललेली राहते आणि त्यामुळे कसं पीठ आहे ना भिजवल्यानंतर म्हणजे पीठ मळल्यानंतर एक 10-15 मिनटं झाकून ठेवा. 15 मिनटानंतर मी पुरी करायला घेतली. पुऱ्या बघा कशा मस्त अशा तेलामध्ये टम्म फुगलेल्या दिसतात. अशाच बराच वेळ त्या टम्म फुगलेल्याही राहतात. पुरीसोबत मस्त अशी पनीर मटरची भाजी केली आहे आणि मस्त श्रीखंड. तर बघा देवाला नैवेद्य दाखवून घेतला. तर गुढीपाडवा स्पेशल जेवण म्हणजे वरण भात, पुरी, पापड, डाळ आणि पनीर मटरची भाजी आणि त्यासोबत मस्त असा पुरीबरोबर श्रीखंड.